अरे गणपती बाप्पा, अरे बापरे, कोणातरी गणपती व्हायला सांगितलंय. आज विरांशच्या स्कूलचा फर्स्ट दिवस की नाही सोना, आज स्कूलचा फर्स्ट दिवस. तर कुणी गणपती झालाय बघा.
विराज, तुझा गणपती बाप्पा बघ.
हाय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा हॅलो करणार तू गणपती बाप्पाला? गणपती बाप्पाला हॅलो नमस्कार करतो.
का <laughs> हा गणपती बाप्पाला नमस्कार.
ते आण ते रिक्षा तुझ्या मम्मा ठेवते. हा दे तुझी ही रिक्षा राहू दे, मला ते दे, मला ते दे, गॉगल दे.
चला त्याला घेऊन जा.
स्माईल विराज, स्माईल.
हे बघा, आम्ही प्राजक्ताकडे आलेलो आहे, छोट्या मुलीकडे. विरांशला स्कूलमध्ये सोडलं. आज फर्स्ट डे होता विरांशच्या स्कूलचा. आज नऊ जून बघा. आज प शाळेचा पहिला दिवस होता सगळ्यांचा, तसं विरांशचा पण होता. तर मग विरांशला सोडून तिकडे आम्ही प्राजक्ताकडे आलो. नाश्ता, ती म्हणली नाश्ता करते आणि तिचा खूप आग्रह होता, त्याच्यामुळे मग आम्ही दोघी पण इकडे आलो नाश्त्यासाठी. आणि प्राजक्ता म्हणली मी बर्गर करते. रसिका म्हणली मला बर्गर नको आहे, मला ती चहासोबत बटर खाते, हे पाव खाते म्हटले, आणि मी लवकर जाते घरी, का तर तिचं ना काल गावाला गेली होती, सगळा पसारा होता, कपडे खूप धुवायचे होते, सगळं घर आवरायचं होतं. त्यामुळे मग ती म्हणलं मला म्हटली तू इथे थांब आणि मग मी जाते एकटी पुढे घरी आणि तुला नंतर ना मग तू प्राजक्ता. आम्ही आमचं दोघींचं ठरलं होतं, प्राजक्ताचं आणि माझं आणायचं विरांशला. हे बघा प्राजक्ताचं हे ना गॅलरीमध्ये बघा, तिने कुठला हा कुठला प्लांट म्हणतात ह्याला, बांबू प्लांट आहे, तिने ते लावलेला आहे. इकडं आहे शोचं प्लांट, इकडं आहे तुळस, आणि ह्या पण शोचं प्लांट आहे. त्याला एक आता पान आलेलं आहे सध्या, बाकीचे पानं खराब झाले ते काढलेले आहेत. आणि बघा प्राजक्ता ऐकत नाही म्हणून मला थांब, मला म्हणले तू थांब इथे आणि रसिकाला जाऊ दे. मग आम्ही दोघी पण विरांशला आणायला जाऊ स्कूलमधनं. चला असो,
मला दोन दिवस झालं, मला नाही झालं.
झोप पाहिजे असती, झोप नाही झाली की झालं. पा प्राजक्ताने चहा केलाय गरमागरम आणि पाव दिलेले आहेत रसिकाला. रसिका पटदिशी घे आणि जायचंय तुला. कशाचा फोटो काढायचा?
आणि हे पहा, इकडे मला प्राजक्ता माझ्यासाठी नाश्ता बनवतीये. मी तिला नको म्हटलं होतं, पण ती बर्गर बनवते मला, बर्गर. बंद करून मी सांगते. ह्याला लेटस म्हणतात. आणि हे कांदा, टमॅटो आणि एक बर्गर पाव. तू खा, तू पण खा.
मला नाही गेलं.
हो का?
मला वास आला खायचं.
चला, मी पाणी पिते आता.
अरे तुला पाणी.
हां, असू दे. हे पहा, प्राजक्तानी मला मस्तपैकी बर्गर दिलं.
बापरे,
तू खा ना बाळा थोडंसं. का?
मला हेच जात नाही एवढं पाव.
जेवढं जात तेवढं खा.
हे बघा, आयता बर्गर, आयता बर्गर दिलाय.
सॅलडचं ड्रेसिंग केलं मी पनीरचं, पण ते चांगलं नाही लागलं. जसं तसं मी केलं.
हे पहा, किती मस्त केलं प्राजक्तने.
लावलंय.
रसिकाने तर ग्लासमध्ये काय म्हणतात त्याला, काय ग
बघितलं का? आणि हे पण आलं आता.
ते, हा ना, तेच चांगलं आलं ते.
पान किती महिन्यांनी आलं.
तेव्हा मी स्कार्फ बांधून बसली आता. रसिकाने ग्लासमध्ये कोथिंबीरची एक काडी ठेवली.
आली का?
येतं म्हणे ते. मी म्हटलं कुठे येतं?
हो हो येत.
हो का?
अरे मी उगीच टाकले, रूट्स होते माझ्याकडे पण.
हां ना. तर आता मी इथं गॅलरीमध्ये उभी आहे, रसिकाची वाट बघतीये. तर रसिका येणार आहे आणि मला घेऊन जाणार आहे. विरांशला आणायचं आहे स्कूलमधनं. चला, ऊन बघ कसलं ऊन आहे कडक.
बरं, लिली आली.
हे बघा. हां हो का?
लिली आली.
लिलीची फुलं, ही लिलीच आहे का?
व्हाईट लिली. हो, हे काय आता?
हे पहा, आम्ही ना प मी आणि रसिका विरांशला आणायला आलेलो आहेत, घेऊन जायला म्हणजे घरी. आणि हे बघा, वेलकमची रांगोळी सकाळीच काढलेली होती, आम्ही आलो होतो त्यावेळेसच. आणि छान आज आज खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. हे पहा, आतमध्ये आम्हाला एंट्री होती आज पहिला दिवस म्हणे, सगळेजण आतमध्ये या आणि आपापल्या मुलांचे फोटो तुम्ही काढू शकता तिथे उभारून. फर्स्ट डेच्या तिथं जे हे पहा डेकोरेशन जिथं केलं ना तिथे उभारून काढा म्हटलं. आणि विरांश एवढा खुश होता आज, त्याला मिळाले होते बलून्स, फुगे मिळाले होते, त्याच्या हातामध्ये फुगे होते, खूप आनंद होता त्याला आज खूप. हे पहा, विरांश स्कूलमधनं आल्यानंतर विरांशचा ड्रेस चेंज केला आणि विरांश बसला आता घोड्यावर आणि मम्मा त्याला भरवती मस्त मस्त जेवण. आणि विरांश कसं खातो बघा बर. आणि लकडी की काठी गाणं म्हणतो होता,
माझ्या एवढं जोरात नाही जायचं.
लकडी की काठी काठी पे घोडा घोडे के दो, असं उड्या नाही मारायच्या.
ठीक आहे. मारा
हतोडा दौडा दौडा धुम उठा के दौडा ला ला.
डोला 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 दुम डोला डिप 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 डिप.
ला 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 ला.
एवढं नाही जायचं रे बाळा.
अरे पडशील ना तोंडावर. हा हा.
मागे पडला आणि टाळक्यावर त्या दिवशी सारखा पडला. तुम्हाला सांगायचं चौक पे
घोडा पहुंचा मैं चौक में था नाई, नाई जी ने घोड़े की हजामत जो बनाई.
ए आवाज खालचे काकू ओरडतात बरं का.
दौड़ा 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 घोड़ा धूम उठा के दौड़ा. ला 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 ला.
ला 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 ला.
बापरे, ह्याचा घोडा कसं उडतोय.
ओ बाई,
ला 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 ला.
पडशील पडशील पडशील. नाही. तुला आज टीचरनी काय दिलं विरांश?
काय फू काय खायला दिलं का आज?
आज काय दिलं? खायला दिलं होतं तुला? खाऊ दिलं होतं का?
खाऊ दिलं होतं का? का आज आज वीर
ए बाबू, आणि तुला टोपी दिली का टीचरनी?
मस्त मस्त टोपी दिली आणि विरांशला फुगे दिले.
वा,
फुवा घेऊन आम्ही घरी आलो हो की नाही? फुगे घेऊन घरी आलो की नाही आपण?
तुझी टोपी कुठे ठेवली विरांश?
विरांशी टोपी तिकडं आहे. तिकडं कुठे ठेवली सोना तुझी टोपी बघ.
<laughs> आगाव.
अयो यो, पडत होता विरांश, बघा पडत होता.
मग तुझ्या मागेच त्या दिवशी उलटा पडला ना टाळक्यावर असं.
कसं पडला? अरे बाप रे विरांश.
हे बघ, अंगात कसे चाळे आहेत है ना विरांश?
<laughs> पडलं पडलं, सांडलं सांडलं सांडलं.
हे बघ कसं मम्माचा हे पकडतो हो ग.